कवठेमहांकाळमधील प्रसिद्ध डॉक्टर जगन्नाथ म्हेत्रे यांच्या घरी आयकर विभागाचे अधिकारी असल्याचा बनाव करत चार अज्ञात व्यक्तींनी दरोडा टाकल्याची धक्कादायक घटना रविवारी रात्री 11:30 ते 12:30 वाजण्याच्या सुमारास घडले. चोरट्यांनी अंदाजे 2 कोटी रुपयांच्या आसपास रकमेचे सोने व रोख रक्कम लंपास केले. घटनेने एकच खळबळ उडाले. कवठेमहांकाळ शहरातील झुरेवाडी रस्त्यावर डॉक्टर जगन्नाथ म्हेत्रे यांचे गुरुकृपा हॉस्पिटल आहे. याच ठिकाणी ते वास्तव्यास आहेत. रविवारी रात्री 11:30च्या सुमारास 3 पुरुष आणि एक महिला असे 4 बनावट अधिकारी आयकर छाप्याच्या नावाखाली डॉक्टरांच्या घरात घुसले. संपूर्ण घराची झडती घेऊन सोने आणि रोख रक्कम लंपास केले. घटनेनंतर डॉक्टरांनी पोलिसांना याबाबतची माहिती दिली. रात्री उशिरा कवठेमहांकाळ पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन चौकशी सुरू केली. CCTV footage आणि परिसरातील साक्षीदारांच्या मदतीने पोलीस बनावट अधिकाऱ्यांच्या टोळीचा शोध घेत आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली.
काल रात्री संध्याकाळी सुमारे 11 वाजता एका संशयित गाडीमध्ये 3 इसम आणि एक महिला डॉक्टर म्हेत्रे यांच्या दवाखान्यात व घरी येऊन आपण आयकर अधिकारी असल्याचे सांगून त्यांच्याकडून काही रक्कम आणि सोन्याचे दागिने घेऊन गेलेले आहेत. त्याबद्दल पोलिसांचा अधिकचा तपास चालू आहे. गुन्हा नोंद करण्याचे काम चालू आहे.